रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
काय आहे रे? काय आहे? अरे हे घ्या. बरं, मला वेळ नाही आज. चला.
ओके का सर? चाळीस हजारांच्या चाळीस हजार कोटी रुपयांच्या थकबाकीसाठी कॉन्ट्रॅक्टर उद्या आंदोलन करणार आहे. आपण पाहतोय, एकीकडे एक योजना राबवली जाते, तिकडे हे पैसे वळवले जात आहेत अशी चर्चा आहे. तर काही खास लोकांना पैसे.
बघा, योजना कोणत्याही राबवल्या जात नाहीत महाराष्ट्रामध्ये आणि भविष्यामध्ये पुढल्या महिन्यामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार होतील की नाही अशी भीती सरकारी कर्मचाऱ्यांच्या वतीनं, त्यांच्यातल्या संघटनेतल्या नेत्यांच्या वतीनं मला सा वारंवार आमच्याकडे व्यक्त केली जाते. पगार होणार नाहीत कर्मचाऱ्यांचे. माझ्याकडे अशी माहिती आहे की या वेळचे पगार सुद्धा सरकारनं ओव्हरड्राफ्ट घेऊन दिलेले आहेत. ओव्हरड्राफ्ट. काल प्रधानमंत्री मोदी आले, त्यांनी हजारो लाखो कोटींच्या योजनांच्या घोषणा केल्या. पैसे कुठून आणणार आहेत? लाडकी बहीण योजनेचे सुद्धा द्यायला पैसे नाही आहेत खरं म्हणजे. बाजूला मध्य प्रदेश आहे, मुख्यमंत्र्यांनी मध्य प्रदेशची माहिती घ्यावी. मध्य प्रदेशमध्ये लाडकी बहीण योजना बंद पडलेली आहे. तिकडल्या अर्थ खात्याच्या सचिवांनी त्या संदर्भात जो अहवाल दिला तो ही योजना अशा प्रकारे आपल्याला चालवता येणार नाही राजकीय फायद्यासाठी. महाराष्ट्रात सुद्धा लाडक्या बहीण योजनेचा हप्ता दुसरा किंवा तिसराच मिळेल, चौथा देण्याची ताकद या सरकारमध्ये अजिबात नाही. तिजोरीत पैसे नाहीत. सरकारी कर्मचारी, शिक्षक, पोलीस ह्यांचे सुद्धा पगार होणार नाही आहेत. ओव्हरड्राफ्टवरती सरकार चाललेलं आहे, म्हणजे कर्जावर. अशा परिस्थितीमध्ये चाळीस हजार कोटी, पन्नास हजार कोटीचे आम्ही आकडे जे ऐकतो आहोत ते अत्यंत चिंताजनक आहेत. बरोबर ना? कोणाकडे पैसे आहेत? त्यांनी दाखवावं बॅलन्स शीट या राज्याचं. एकनाथ शिंदे हे जे उडतायत योजना घेऊन, त्यांनी जरा जमिनीवर पाहावं काय परिस्थिती आहे.
लाडक्या बहीण योजनेच्या कार्यक्रमात मोदी येतात, पण बहिणी कुठे आहेत? खुर्च्या रिकाम्या आहेत. मग बहिणींनाही माहिती आहे हा दोन तीन महिन्याचा खेळ आहे. एकतर हे सरकार राहत नाही, हे मुख्यमंत्री राहत नाहीत, सरकार बदलणार आहे. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींच्या माध्यमातून जी काही मते मिळवायचा प्रयत्न होईल तेवढाच सुरू आहे. इथे लाडके यांचे बेरोजगार नाहीत, लाडके शेतकरी नाहीत, त्यांची अवस्था खराब आहे. लाडके सरकारी कर्मचारी नाहीत, लाडके पोलीस नाहीत, लाडके ठेकेदार आणि लाडकी बहीण. ठेकेदारांना सुद्धा त्यांच्या कामाचे पैसे मिळत नाहीये. पन्नास पन्नास हजार कोटीची देणी थकलेली आहेत आणि उधारीवर कामं चालू आहे. ठेकेदार मंत्रालयामध्ये बसून आहेत, लहान मोठे ठेकेदार, त्यांच्याकडून कमिशन घेतलेलं आहे कामाच्या बदल्यात ठेकेदारांकडून चाळीस टक्के, पण त्यांची बिलं अद्याप मिळाली नाही. चाळीस टक्के इन ॲडव्हान्स. हे जे सरकार आहे एकनाथ शिंदे यांचं, स्वतः मुख्यमंत्री मिस्टर फोर्टी पर्सेंट आहेत, त्यांचे चिरंजीव मिस्टर ट्वेंटी पर्सेंट आहेत, बरं का, आणि खालचे इतर सगळे मिस्टर टेन पर्सेंट आहेत. त्याच्यामुळे सिक्स्टी पर्सेंट जे आहेत हे ठेकेदारांकडून, कॉन्ट्रॅक्टर मंडळीकडून आधीच वसूल केले जातात आणि या राज्यात काम करणारे सर्व ठेकेदार जे आहेत ते भिकेला आणि कंगाल झालेले आहेत.
दसरा दिवाळी मग अंधारात जाईल का महाराष्ट्राचे त्यामुळे?
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची तशी योजना दिसते आहे की सरकारी कर्मचाऱ्यांना पगार नाही, बोनस नाही, पोलिसांना पगार होणार नाहीत, हा शिक्षकांचे पगार होणार नाहीत, अंगणवाडी सेविक वाडी सेविकांचे पगार होणार नाहीत. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींच्या राजकीय खेळामध्ये उर्वरित महाराष्ट्राचा जो वर्ग आहे त्यांची दिवाळी अंधारात जाण्याची भीती आम्हाला वाटते आहे. कारण या सरकारला कोणतेही नीती आणि दिशा नाही, धोरण नाही. हम्म
तर जागा वाटपासंदर्भात आज देखील चर्चा होणार आहे, अंतिम टप्पा आज पार पडणार असं कळतंय आणि इन्कमिंग देखील मोठ्या प्रमाणात सुरू झालेली आहे.
बरं, शिवसेनेमध्ये आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग येतं, मोठ्या प्रमाणात. काल आपण पाहिलं असेल डोंबिवलीतले तरुण <clears throat> कार्यकर्ते जे एका विशिष्ट परिस्थितीत मिंदे गटात गेले, दीपेश म्हात्रे, ते पुन्हा त्यांच्या कार्यकर्त्यांसह इथे आले. मी काल जळगाव धुळे भागामध्ये होतो, मालेगावला होतो, नाशिकला होतो. त्या भागातून लवकरच मोठ्या प्रमाणात इन्कमिंग होईल आणि हे सगळे लोक शिवसेनेबरोबर उद्याच्या विधानसभेत काम करतील आणि आमच्या जागा निवडून आणण्यासाठी मदत करतील.
याला जोडून हर्षवर्धन पाटील आज राष्ट्रवादीत येत आहेत, पुढे रामराज.
त्यांचं आम्ही स्वागत करतो. हर्षवर्धन पाटलांचं महाविकास आघाडीत येणं.